मित्रांनो नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण वर्ड पेजवर काम करण्यासाठी स्पेस कसा घ्यायचा या संदर्भामध्ये माहिती बघितली होती. या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला पहिल्या पेजवर सेटअप केल्यानंतर EBOOK COVER हे घ्यावं लागतं. हे EBOOK कम कव्हर आपल्याला घेण्यासाठी काय करावं लागेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. MICROSOFT WORD ओपन केल्यानंतर इन्सर्ट या ऑप्शनमध्ये पहिल्या प्रथम तुम्हाला जायचं आहे. इन्सर्ट ऑप्शनवर गेल्यानंतर डाव्या बाजूला एकदम कोपऱ्यात कव्हर पेज हे ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे विविध प्रकारचे पेज तुमच्यासमोर येतात. हे पेज आल्यानंतर कुठलंही यापैकी एक कव्हर तुम्ही घेऊ शकता आणि एडिट करू शकता. हे कव्हर मी आपल्यासमोर घेतो आहे. या नावावर डबल क्लिक केल्यानंतर तुम्हाला एडिटचं ऑप्शन प्राप्त होतं. इथे आपण नाव देऊया. या विषयावर आधारित मला हे पुस्तक तयार करायचं आहे. आता हे केल्यानंतर परत या नावाला थोडा आपण डिझाईन देण्याचा प्रयत्न करूया. याचा मी कलर चेंज करतो आहे, याला ब्लॅक घेतो आहे. मला हे बोल्ड करायचं आहे तर बोल्ड मी करतो आहे. या व्यतिरिक्त मला याची थोडा फॉन्ट चेंज करायचा आहे तर हा फॉन्ट मी इथून चेंज करतो राईट क्लिक करून. अशा प्रकारे मी हा फॉन्ट ठेवणार आहे. जर अधिक मोठा हवा असेल तरी पुन्हा आपल्याला फॉन्ट वाढवून घेता येतो. याच्यानंतर इथे तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव घेता येतं. अशा प्रकारे हे तुम्ही नाव इथे टाईप करू शकता. आता हे नाव मला परत डिझाईन करायचं आहे. अशा प्रकारे याचा फॉन्ट मला थोडासा मोठा घ्यायचा आहे, असा मी घेईन. त्याच्यानंतर याचं बॅकग्राऊंड मला चेंज करायचं आहे. अशा प्रकारे बॅकग्राऊंड आपण चेंज करू शकतो किंवा नाही करायचं असेल तरीसुद्धा आपल्याला तसं ठेवता येतं. हे झालं. याचा फॉन्ट मला चेंज करायचा आहे तर अशा प्रकारे हा फॉन्ट आपल्याला चेंज करता येतो कंट्रोल करून. अशा प्रकारे हे आपल्याला करता येतं. आता राहिला प्रश्न, ह्या ज्या बाजूच्या बाजू आहेत, हे कोपरे जे आहेत ते थोडेसे पांढरे दिसत आहेत, ते आपल्याला ड्रॅग करून असा बरोबर हा पेज इथे सेटअप करता येतो. हे झालं आपलं कव्हर पेज. आता याच्यानंतर तुम्हाला प्रश्न येतो तो म्हणजे अनुक्रमणिकेचा किंवा प्रकाशनाविषयीची जी काही माहिती आहे त्याचा एक पेज असतो. तो पेज.